मित्रांनो, आम्ही आलोय नांदुरी गडावर. तर अजून इथून गड जवळपास 10-15 किलोमीटर आहे बहुतेक. तर आता आम्हाला सर्वांनाच भुका लागल्या, त्याच्यामुळं आम्ही इकडं हे बघा गाडी इथं लावली, चटई टाकून आता इथं सगळे जेवण्यासाठी बसलेत. बघा मस्त झाड आहे हे, कशाचं झाड आहे काय माहिती, पण अतिशय चांगली सावली आहे. जांभूळ आहे का?
खावळे बघ कशी पाहते मामा.
<laughs> जांभळाचं झाड आहे. आणि हे बघा आजूबाजूनी सगळे डोंगरच डोंगर आहे. पा, पाऊस पडत होता पण आता एकदम ऊन पडलंय, एकदम क्लीन झालंय वातावरण. हे बघा किती भारी वातावरण आहे आणि पावसाळ्यामध्ये फिरण्याची मजा जरा वेगळीच आहे. तर आता सर्वांनाच भुका लागल्या होत्या, घरून डबे आणले. नांदुरी गाव आहे तिकडे, तिथून अर्धा किलोमीटरवर आम्ही इथं झाडाखाली बसतो जेवण्यासाठी.
कटाळा नाही आला?
कटाळा नाही आला?
कटाळा नाही, फोन मग झोप आली नाही.
काय म्हणतो?
रुमाल आणला का? कपडे
हा आंदगे माऊली बोलतोय त्याच्या मामाशी, व्हिडिओ कॉल केलाय राहुलने. इकडे बघा दीपालीनं काय आणलंय भाजी,
शेंगदाणे चटणी, भेंड्या, लोणचं,
अजून इकडे शीतलने काय आणलंय, काय आणलंय?
तरी पापड चटणी घरीच राहिली. काय ना, वांग्याची भाजी, पोळ्या, लोणचं.
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी, मिरची.
मिरची.
आज रविवारचा दिवस आहे, त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी ही ट्रिप काढली का आज देवीचं दर्शन घ्यायला जायचंय सर्वांनाच. मित्रांनो या जेवण करायला, आम्ही बसलोय जेवण करायला.
बाई तुमच्या एवढ्याचे जेवण झाले, आम्ही दोघे खादड बसले अजून खातच.
बाई, सगळे आपल्या आधी जेवण बसलो, त्याच्यामध्ये यायचं लवकर झाले, आपण जेवायलाच नव्हतो.
कोणाला वाटल याला खाते का काय?
लय खाल्ले.
माझं जेवण झालं, खंडूचंही जेवण झालं. आम्ही या झाडाच्याच बुंद्याशी असं जुगाड केलंय बघा. ही कॅनच इथं ठेवून दिली आणि मस्तपैकी इथून नळ चालू केला का बाटली भरून घ्यायची, हात धुवायचे. आज रविवार आहे त्याच्यामुळं फार गर्दी.
पप्पा आज थम्सअप घेऊन दिली आईने.
हा कोणी घेऊन दिली? असं आहे का? मला दे ना थोडी.
खोलू द्या ना आता.
खोल लवकर.